पाईपलाईन रोडवरील जिओ पेट्रोल पंपासमोर एक भीषण अपघात घडला असून या अपघातात 8 वर्षाच्या नेविका अभिषेक नेरकर या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर काही क्षणातच घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र अपघातानंतर ॲम्ब्युलन्स उशिरा आल्याने उपस्थित नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला. मयत नेविका नेरकर हिचा परिवार गंगापूर रोडवरील पाईपलाईन रोड काळेनगर चौक परिसरातील असल्याचं समजतंय. या घटनेबाबत माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनीही घटनास्थळी भेट देत अपघाताबाबत अधिक माहिती घेतली आणि
काय प्रकार झाला होता ताई?
आज सकाळी नविका नेरकर नावाची एका मुलीचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं आहे. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जी आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे. पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते तर जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशीच एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते आहे.
आणि प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्या अशी मागणी केली. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांनी वाहतूक व्यवस्थेबाबत आणि रस्त्यावरील सुरक्षा उपाययोजनांबाबत अधिक काळजी घेण्याची मागणी केली आहे. Maharashtra 24 news bureau, Nashik.